शेतकरी बांधवांनो, ही जी आहे ही पाडेगाव संशोधन केंद्राचं जे काही बेणं आणलं होतं मूलभूत, त्याचं जे तयार झालेलं फाउंडेशन, त्याच्यापासून लागवड केलेली ही एक डोळा पद्धतीनं CO 86032 आहे. थंडी वाढली की जसं आपल्याला याच्या आधी आपण पाहिलं आहे की थंडीचा हा वेगवेगळे अन्नद्रव्य ग्रहण करण्यासाठी विपरीत परिणाम होतो. जसं pHचा विषय आहे, अति हाय pH किंवा अति लो pH जसा बदलत जातो तसं तसं ते ते काही स्पेसिफिक अन्नद्रव्य उपलब्धतेसाठी त्या ठिकाणी अडचणी येतात. तर तोच विषय या ठिकाणी सुद्धा झाला आहे की ह्या 86-032मध्ये आता इथं इथपर्यंत जे आहे ते 86-032 आहे आणि त्याच्या पलीकडे जे आहे तर ते आहे फुले ऊस 13007. तर फुले ऊस 13007मध्ये ह्या दोघाचं कम्पॅरेटिव्ह जर आपण केलं तर ह्याचं फॉलिएज हे वगैरे सगळं असं एकदम जबरदस्त दिसतंय, कॅनॉपी चांगली डेव्हलप झालेली आहे 86-032ची. पण मेजर जे काही ह्या ठिकाणी आम्ही बघितलं तर आता थंडीमुळं हे जे काही लालसरपणा जो आहे, जांभळसरपणा जास्त दिसत आहेत. तर हे कशा पद्धतीनं दिसत आहेत, तर आधी हा जांभळसरपणा वर पानाच्या टोकाकडून जो आहे तो आपल्याला व्हायला होत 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 असा खाली जो आहे तो असा इकडं, आता हे पान जे आहे ते हिरवं दिसतंय खाली, इकडं मात्र हे सगळं लालसर आहे. आणि हे लालसरपणा येता कुठून, असं इकडून आतमधून बाहेर नाही तर दोन्ही कडाच्या साईडनं आतमध्ये तो जातो आणि असाच खाली खाली जो आहे तो तो खालीपर्यंत तो जातो. हे एक ह्याचं वैशिष्ट्य. ह्या दोन्ही साईडनं, पानाच्या समोरच्या साईडनं आणि मागच्या साईडनं सुद्धा जो आहे तो आपल्याला मेजर दिसतो. आता बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलं 13007मध्ये पानाच्या मागच्या साईडला तो जास्त दिसतो, पण 86-032मध्ये मात्र हा दोन्ही साईडनं, आता ही पानाची मागची साईड आहे आणि हा असा पद्धतीनं हा लालसरपणा. आता मी जसं यापूर्वी सांगितलं तसं बघा, हे लक्षात येईल की आधी टोकाकडून हे पान जे आहे ते असं लालसर होतं येतं आतमधल्या साईडला आणि हे खाली खाली अशा पद्धतीने येत जातं. तर ही आहे स्फुरदाची कमतरता. आम्ही यापूर्वीसुद्धा असे सप्टेंबरच्या प्लांटेशनमध्ये निरीक्षण घेतले होते. त्या ठिकाणी प्रयोग असा केला होता की ह्या लालसरपणा विकृतीसाठी 1261 खत घेतलं होतं, 5 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी, आणि सोबत जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड 2. आता ते भरपूर कंपन्यांचं मिळतं, तर काही नामांकित कंपन्यामध्ये मग BASFचं आहे ते लिबरल म्हणून येतं, ते 1 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे आपण घ्यावं. VSIचं मल्टी मायक्रोन्युट्रिएंट भेटतं, ते सुद्धा आपण घेऊ शकतो 1 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी. किंवा कृषी विभागानं जर तुमच्या इथं वाटप केलं असेल कृषी उद्योगाचं लिक्विड स्वरूपातलं, तर ते 1 मिली प्रति 1 लिटर पाणी, किंवा पूर्वा कंपनीचं चिलमिक्स कॉम्बी येतं 1 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी, याप्रमाणे आपण म्हणजे 1261 सोबत हे घ्यावं. आपण 1261 घेतलं तर 5 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी आणि ह्या सांगितलेल्या सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं कुठलंही एक 1 ग्रॅम किंवा 1 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे घ्यावं. सोबत आता ह्याच्यात 86मध्ये आम्हाला मेजर ह्या ठिकाणी पोंगेमर अजिबात म्हणजे कुठंच दिसली नाही जवळपास आता सगळीकडेच. आणि तिकडे ह्याच्या आधीचे व्हिडिओ शेअर केले, 13007मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पोंगेमर झाली, ETLच्या वर झाली. आणि ह्या पोंगेमरीसाठी कारणीभूत ज्या काही आळ्या आम्हाला तिथं दिसल्या तर 4 आळ्या ज्या आहेत ते आम्हाला दिसल्या तिथं लवकर येणाऱ्या खोडकिडीच्या, अर्ली शूट बोरर आपण त्याला म्हणतो, अर्ली स्टेम बोरर आपण त्याला म्हणतो. आणि दुसरा विषय, ही जी काही गव्हामध्ये जी काही येणारी आहे पिंक स्टेम बोरर, तर ती पण आम्हाला तिच्या आळ्या 3 दिसल्या. तर आपल्याकडे हे मेजर आता वाढायला सुरुवात झालेली आहे. तर त्याच्यामुळं गव्हामध्ये शक्यतो आपण म्हणजे ऊसामध्ये गहू ही आंतरपीक पद्धती आपण करू नये, कारण की गव्हातली ही जी आळी आहे पिंक स्टेम बोरर ती आता ऊसावर वाढायली आणि त्याच्यामुळं ऊसाचं नुकसान पोंगेमर होऊन मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला आपल्याकडं चालू झालेलं आहे. तर हा विषय आपण थोडासा लक्षात घेणं गरजेचं आहे. दोन्ही पिकाचे सेम पेस्ट असली की आपण त्या ठिकाणी ह्या मुख्य पिकाचं जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होण्याची शक्यता असते. इकडं हे झालं नाही 8632मध्ये, मात्र तिकडं 13007मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे दिसलं तर तिचं व्यवस्थापनसुद्धा करायचं आहे. आपल्याकडं आता कम्पॅटेबिलिटीचा जरी विषय असला तर आपल्याकडं प्रॉब्लेम काय आहे की आपल्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये लेबरची कमतरता असल्या कारणानं जे आहे ते आपण एकत्रित फवारणी शक्यतो सजेस्ट करत नाही. पण आता लेबरची अडचण असल्या कारणानं ह्याच आधी दिलेल्या फवारणीमध्ये आपण कोराजन घेऊ शकतो. एक जर आपल्याकडं 10 लिटरचा पंप असेल तर 6 मिलीनं जे आहे ते आपण कोराजन घ्यावं. सोबत जे आहे ते आपण दुसरं जे आहे ते त्याच्यामध्ये 15 लिटरचा जर तुमचा पंप असेल तर त्या ठिकाणी 8 ते 10 मिलीनं आपण कोराजन घ्यावं, किंवा 20 लिटरचा पंप असेल तर आपण कमीत कमी 12 ते 15 लिटर कोराजन आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. तर शेतकऱ्यांनी पण निरीक्षणं घेतले, त्यांच्याशी सुद्धा आपण जे आहे ते चर्चा करू. आत्ता जे आपण निरीक्षणं घेतले ना, आळ्या तुम्ही बघितल्या तर जास्त आळ्या कोणत्या दिसल्या? म्हणजे अर्ली स्टेम बोरर म्हणजे लवकर येणाऱ्या खोडकिडीच्या 4 आळ्या बघितल्या आपण, आणि 3 आळ्या ज्या आहेत त्या आपण गुलाबी रंगाच्या ज्या गहू पिकामध्ये येतात.
गुलाबी बघितलं.
तर जास्त आता हे जे आहे हे 8632चा प्लॉट आणि पलीकडचा तो 13007चा, जास्त आळ्या कोणत्या ह्याच्या सापडल्या?
13007.
त्याच्यामध्ये जास्त पडल्या आणि 8632मध्ये कमी येतात.
कमी येते.
बरोबर आहे. आणि
8632मध्ये पानाचा कलर बदलण्याचा
लालसर झालेला आहे, बरोबर आहे. हां, तर शेतकरी बांधवांनो हे निरीक्षण आहेत की लालसरपणा इकडं जास्त आहे, तिकडं पण आहे पण तो थोडा कमी आहे.
लाल.
पण व्हॅरायटीनी हाय सुद्धा कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव, कुठली जात एखाद्या विशिष्ट रोगाला बळी पडते आणि एखाद्या विशिष्ट रोगाला जी किंवा किडीला ते बळी पडत नाही, असे बरेचसे ह्याच्यामध्ये जे आहे ते वेगवेगळे मुद्दे आहेत. तर सध्या आता आणखीन एक ह्याच फवारणीमध्ये एक सांगेल की 13007 किंवा 265चे जेवढे क्रॉस आहेत त्या ठिकाणी बुरशीजन्य रोगाचा तांबेराचा प्रॉब्लेम होतो. तर त्या ठिकाणी आपण ट्रायझोल ग्रुपमधलं बुरशीनाशक घेऊ शकतो बोनससारखं, म्हणजे टेबिकोनाझोल नावानं ते येतं. तर ते आता ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर आहे. खोडव्यामध्ये आपण अवश्य ते घ्यावं, आता लागणीला जरी नाही घेतलं तरी. तर सद्यस्थिती जी काही पूर्व हंगाम आणि आडसाली लागवड आपल्या आहे, तर त्याच्यामध्ये हे प्रॉब्लेम आहेत आणि त्याचं व्यवस्थापनाच्या उपाययोजना आपण सांगितल्या, त्याप्रमाणे आपण त्या कराव्यात.